सुंदर, अप्रतिम, मनमोहक सौभाग्य अलंकार मंगळसूत्र महोत्सव शंभर टक्के जीएसटी फ्री. मयूर अलंकार, सराफ बाजार आणि गंगापूर रोड, नाशिक.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
पत्नीसोबत अनैतिक संबंध असल्याच्या कारणातून पती, सासू आणि दोन मित्रांच्या मदतीनं पत्नीसमोरच तिच्या प्रियकराचा गळा आवळून खून करून रिक्षातून त्याच्या मृतदेहाची विल्हेवाट लावणाऱ्या संशयितांना panchvati पोलिसांनी अटक केली. म्हसरूळ पोलिसांनी श्वान पथकानं करंजाळी घाटात मृतदेह शोधून काढत या क्लिष्ट गुन्ह्याची उकल केली आहे. चार संशयितांना अटक करण्यात आलेली असून संशयितांना न्यायालयानं सात दिवस पोलीस कोठडी सुनावली आहे. गळा आवळलेल्या रुमालामुळेच या मृतदेहाचा शोध लागलेला आहे. श्रीकांत भीमराव उबाळे हा तेरा मार्च पासून बेपत्ता होता. विवाहितेला भेटण्यासाठी तो म्हसरूळ येथील पोकार कॉलनीतील गायत्री नगर येथे गेलेला होता. तेथूनच एम एच पंधरा एफ एन चोवीस चौसष्ट या क्रमांकाच्या रिक्षातून त्याचं अपहरण केल्याची माहिती मिळाली. श्रीकांत उबाळे हा केटरिंग कामगार होता. इतर कामगारांसोबत तो वज्रेश्वरी झोपडपट्टीत राहत होता. panchvati पोलीस ठाण्यात मिसिंग दाखल झाल्यानंतर तपासात पोकार कॉलनी येथून तो बेपत्ता झाल्याचं समोर आलं. पत्नीसोबत नको त्या अवस्थेत श्रीकांतला पाहिल्यानंतर विवाहितेच्या पतीनं रागातून गळा आवळून त्याचा खून केला आणि मृतदेह रिक्षातून करंजाळी घाटात फेकला. panchvati पोलिसांनी परभणी येथून संशयितांना अटक केली. गुगल श्वानानं रुमालाच्या वासावरून घाटात दोन किलोमीटर खाली मृतदेह शोधला. संजय परमार, nashik news, Nashik.